परिभ्रम झाला या जीवाला, मीच सर्व काही, मीच सर्व काही हाय या, मीच सर्व काही हाय या भ्रमाना, मीच सर्व काही हाय, मीच सर्व काही हाय या भ्रमात फसलो, विसरून गेलो तुला देवा. मीच सर्व हाय ये समजून, ये समजून अनर्थ केले या जीवाने. सांभाळ देवा तुझ बिन मज काही नको देवा, तुझ बिन मज काही नको, काही नको रे नारी. तुझ्या अखंड तुझ्या चरणाचे राहू दे. जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय राम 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 पंढरीनाथ
भगवान की जय.
आजचा महाराजांनी आपला वेळ सर्व गावकरी मंडळी, सावकार आपले प्रमोद पाटील, डॉक्टर हे सगळं प्रेमाच्या, मला काही एवढं बोलता येणार नाही, पण ज्ञान पाहिजे. प्रत्येक ज्ञान हे अंगमत पूर्ण जीवाला तेवढं काही फारसं मला सांगता येणार नाही, पण महाराजांचं जेवढी स्तुती केली तेवढं काही नाही आहे. अल्प ह्या ज्ञानाशी आपण पामर आहेत. कसं आहे, हे अध्यात्म म्हटलं हे विशाल, खूप भयंकर, कारण का ह्या धनाची प्राप्ती अन्य धन हे निर्माण करता येतो, जबाय करता येतो, शिकून शिकता येतो. शिकलं म्हणजेच की ज्ञान आहे असं नाही आहे. शिक्षण झालं म्हणजे ते म्हणजे जगात किती शिकलेले आहेत, चारही बाजूकडे गंगा अशी वाहिली असते. शिक्षणाचा रस समजला असता तर चारही दिशेला गंगेचं असं पवित्र सर्व जग. शिक्षण हे उद्देशी, पण ज्ञान देवाचा सत्संग हे भाग्यवंतालाच हे रस घेता येत. ना शिकल्यानंतर तर माणसाचं जीवन तर सर्वात चौबाजूकडे सगळं शब्द कमी पडतो. पण शिक्षण हे एक सामाजिक व्यवस्था आहे. समाजानं एक त्याला वरकनपणा म्हणजे त्याला मोठेपणा, पदवीपणा या आधारित शिक्षण झाल्यामुळं प्रत्येक माणसाची बुद्धी हे कुंतित आहे. नाहीतर कसं आहे काय अफाट असं हे ज्ञानाचा सागर आहे. एका शब्दानेही माणसाचं कुठच्या कुठं कुठच्या कुठं पोहोचू शकते. नाहीतर कोटी लक्ष शब्द जरी रोज जरी आपल्याकडे असले, कसं आहे काय परिवर्तन घडासाठी समाजाला बदलवायचं काम नाही, आपल्याला चेंज व्हायची गरज आहे. स्वतः स्वतःशी बदल झाला की ते ज्ञान होतं. समाजाला सांगा आणि समाजामध्ये त्याचं एक लोकांपर्यंत चर्चेमधून पोहोचवणं, लोकांना सांगणं. पण जेवढे की महात्मे आहेत, जेवढे संत आहेत, याने कसं केलं की स्वतः पूर्ण त्या एवढे त्या प्रभूशी तल्लीन झाले. आजही ते शब्द त्यांचे आपल्या ऐकतो तर असं वाटतं की अजय.
जे आपल्या सुखाची जेवढी निर्मिती आहे हे शून्य आहे. आपण जेवढं काही सुखाचे साधन केले, ह्या साधनाला कितपर्यंत महत्व आहे? हे साधन स्वप्नकालक आहे. ईश्वरी नित्य त्या ईश्वराकडे लक्ष असणं, ईश्वराकडे मन लागणं, त्याला एक भाग्याचा शेण आहे. ईश्वराचं स्मरण होणे, आठवण येणे, हे अनेकाचे खोपडीत नाही घुसणार आहे. ते खूप काही त्याच्यासाठी हे धनच वेगळं आहे, संपत्तीच वेगळी आहे. नाही तर लोकांकडे इकडे संपत्ती प्राप्त झाल्यानंतर लोक किती सुखी असायला पाहिजे, किती आनंदी असायला पाहिजे. पण हे सगळं जे भेटलेलं संपत्ती धन आहे हे आपल्या उपयोगाचं नाही आहे. सुखी सगळेच राहू शकतो. धन आहे याच्याकडे सुख असं नाही आहे. सुखाचा परिपूर्ण साक्षात्कार पाहायचा असेल त्या मंडपामध्ये यायला लागेल. हे अजीब सुख आहे. आपल्या सुखाची काही क्षणाची संबंधित आहे. आपले सुख कसे आहे? पातनी हालते अशा प्रमाणचे सुख आहे. कधी काही आहे, कधी काही आहे. पण एक सुख असं आहे का त्या सुखामध्ये कधीही थोडीशी की कमी त्याच्यामध्ये कमी येत नाही. एक इंची किंचितही कमी होत नाही. कारण का हे आपण बाह्य जगात आहे. आध्यात्मिक जे परमात्म्याचं सुख आहे हे अंतर आहे. आंतरिक सुखाचा जो आनंद आहे, मग न आवडे पिता धन द्रव्य, मग संपत्तीला लाता मारायचे काय? त्या संपत्तीमधून असून त्याचा वश नसला पाहिजे, त्याची आवड नसली पाहिजे. त्याला दाखवणं कसं मी त्यागी आहे हे म्हणणं वेगळं, स्वतःकडून मुक्त होणं. मी कोणाकडे पाहत नाही, डोळे फोडून घेतले, डोळे फोडून बरेच ज्याला डोळ्याचा अंक नाही पण त्याच्या अपेक्षा कितीतरी मोठे आहे. मग काही संपलं का? डोळ्याने दोष केला का? लोकांना असं वाटतं पायानं दोष केला. मग ज्याच्याकडे पाय नाही त्याची कर्म पाहिलं तर आपण कितीतरी, ज्याला डोळे नाही त्याच्या अपेक्षा, त्याच्या इच्छा, त्याच्या भावना, मग त्याला कुठून आले पाहिजे? सर्व आपल्यामध्ये असून आपल्याला परिपूर्ण आपल्या जीवनाचा आनंद सर्व आपल्याकडे असून आपल्यामध्ये मुक्ती आनंद हे कुठे भेटणार नाही तुम्हाला. सगळ्या प्रकृतीला जे सैतान असेल तरी त्याला चेंज करण्याची कंपनी फक्त कुठं आहे? जीवाला.